हाय गाईज, आज आपण फणसाची भाजी पाहणार आहोत, कवळ्या छोट्या फणसाची. तर आपण कशी बनवायची ती पाहूया. तर गाईज, आपण हा एक फणस घेतलेला आहे, छोटा कवळा फणस. आमच्याकडे कोकणात ह्याला कुयरी बोलतात. तर आपण सर्वप्रथम हा कापून घेऊया. तर ह्याचे मी गाईज दोन तुकडे करून घेते आहे, पाहू शकता. तो जरा कापायला कडकच असतो, सावकाश कापायला लागतो. अशा तऱ्हेने मी ह्याचे दोन तुकडे करून घेतलेत, पाहू शकता. आणि हे आपल्याला एका कॉटनच्या कपड्याने हा चीक येतो तो पुसून घ्यायचा आहे, पाहू शकता. मी हा व्यवस्थितरित्या चीक पुसून घेते आहे. मी दोन्ही तुकड्यांचे चीक पुसून घेतला आहे आणि ह्याचे आता आपण छोटे थो छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि गाईज, कोकणामध्ये सर्रास ही ह्या सीझनला भाजी सगळ्यांकडेच बनते आणि सगळ्यांकडे करायची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते. पाहू शकता, मी असे कापून घेतलेला आहे असा आणि ह्याचे आता छोटे छोटे तुकडे करून घेते आहे. आणि हा गाईज, तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला माझा व्हिडिओ सर्वप्रथम दिसेल, म्हणून प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला नक्की विसरू नका, कमेंट्स करा. पाहू शकता, अशा प्रकारे मी हे छोटे छो छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याला पाव बोलतात. हा पाव आपल्याला काढून घ्यायचा आहे, तो शिजत नाही. आणि बाहेरचं हे काटेरी आवरण आहे फणसाचं, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या कापून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि ह्याचे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला. आणि हे मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे पाण्यात टाकायचे आहेत, नाहीतर आपण पाण्यात नाही टाकले तर कोरडे होतील. आणि गाईज, मी तुम्हाला सांगायचं विसरली, आपण हाताला फणस कापायच्या अगोदर तेल लावून घ्यायचं आहे, खोबरेल तेल, कारण का ह्याला चीक असतो, त्या कारणा त्या कारणासाठी आपण हाताला तेल लावायचं आहे. तर पाहू शकता, असं कापून घ्यायचे आहेत. तर गाईज, मी हे सर्व कापून घेते.
तर गाईज, मी हे सर्व कापून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि आपल्याला हे आता व्यवस्थितरित्या दोनदा दोनदा तीनदा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सर्व मी कापून घेतलेले आहे. तर गाईज, ह्याच्यातला आपल्याला धुवून चीक काढून घ्यायचा आहे. हे बघा, पाहू शकता मी हे पाण्यातून धुवून घेते आणि ह्या पाणी लाल पाणी येतं पहा आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर गाईज, आता आपण हे शिजायला ठेवायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला आता पाणी जेवढं बुडेल तेवढं ठेवायचं आहे. आणि पाहू शकता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेले आहे. तेल टाकायचं कारण म्हणजे जो चीक असतो ना फणसातला तो आपल्या भांड्याला चिकटणार नाही, ह्यासाठी आपण शिजताना तेल टाकायचं आहे. आणि आपण एक पंधरा वीस मिनटं हे व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता छान उकळी आलेली आहे. मी पंधरा मिनटानंतर खोलून पाहिलेलं आहे. आपण एकदा पाहायचं आहे शिज शिजलेलं आहे की नाही ते. पहा, थोडं दाबून पाहायचं आहे. काही लोक कुकरलासुद्धा पा लावतात, पण कुकरला लावल्यामुळे फणस हा जास्त शिजतो कारण तो कोवळा असतो म्हणून. म्हणून जेवढं होईल तेवढं तुम्ही हे एका पातेल्यातच शिजवून घेतलेलं चांगलं आहे. हे पहा, थोडं दाबून पक पाहायचं. व्यवस्थितरित्या शिजलेले आहेत फणसाचे हे तुकडे. आणि हे आता आपण आपण ही भाजी तिळकुटावर करत आहोत, त्यासाठी आपण हे तीळ भाजून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी हे खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आपण ही भाजी तिळकुटावर करत आहोत. पाहू शकता मी लसूण टाकली आहे आणि हे घरगुती लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि हे मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ह्याची चटणी किंवा तिळकूट बोलतो आपण कोकणाकडे, तर हे करून घ्यायचं आहे. ही भाजी तिळकुटावर केलेली छान लागते, कारण का कोकणात सर्वत्र ही तिळकुटावरच करतात. पाहू शकता आपलं हे तिळकूट तयार झालेलं आहे. ह्यामध्ये मी मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला.
आणि आपला हा फणस मी पाण्यातून उपसून घेतलेला आहे आणि थंडगार झाला की आपण हा अशा तऱ्हेने हाताने बारीक तुकडे करून ह्याचा चुरा करून घ्यायचा आहे. गावाकडे लोकं काळ्या पाटाव पाटा बोलतो ना आपण, त्या पाट्यावर हे चेचूनसुद्धा घेतात व्यवस्थित, पाहू शकता. तर मी हे सर्व असं चेचून बारीक करून घेतलेलं आहे आणि सगळं पाणी ह्याच्यातलं काढून घेतलेलं आहे. तर आपण आता फोडणी करून घेऊया आणि एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि त्यामध्ये मी ही चेचलेली लसूण टाकत आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही लसूण टाका. आणि मी ह्यामध्ये आता हा कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा जास्तच टाकायचा, कारण आपण त्याच्यामध्ये दुसरं असं काहीच वेगळं टाकत नाहीये, त्याच्यामुळे आपण कांदा जरा जास्त टाकायचा. आणि कांदा व्यवस्थितरित्या लालसर करून घ्यायचा आहे. मी आता ह्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकते, पाहू शकता. आणि गाईज, तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की करून पहा, एकदा ट्राय करा कशी माझ्या पद्धतीने. तर कांदा आपला आता लालसर झालेला आहे. तर आपण कांद्यामध्ये हे थोडं मीठ टाकत आहोत आणि ह्या भाजीला थोडं तेलसुद्धा जास्तच लागतं, तरच ही चविष्ट भाजी होते गाईज. तर पाहू शकता मी आता हे तिळकूट जे वाटून घेतलेलं आहे तेच टाकलेलं आहे ह्यामध्ये. जसं अंदाजाने तुमच्या तिळकूट तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही टाका. आणि हे सर्व आता आपण एकत्र करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. गाईज, आणि आपण जो फणस घेतलेला आहे त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हा फणस आपण बारीक करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थितरित्या आपण हे ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून झालं का आपण ह्यावरती गाईज तर गाईज, तुमच्याकडे पण फणसाची भाजी कशी करतात ते कमेंट्समध्ये नक्की मला सांगा. तर पाहू शकता, ही भाजी मी व्यवस्थितरित्या ढवळून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक पाच दहा मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे आणि ह्यावरती कोथिंबीर टाकून आपण गॅस घालवून घ्यायचा आहे. तर गाईज, माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तर तुम्हाला माझ्या रेसिपींचे अपडेट नेहमी भेटतील. तर मी कोथिंबीर टाकून व्यवस्थित ढवळून घेत आहे, पाहू शकता. आणि अशा प्रकारे भाजी ही आपली तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. तर गाईज, अशा प्रकारे आपली फणसाची भाजी तयार झाली आहे. तर तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर आणि तिळकुटाबरोबर खाऊ शकता. धन्यवाद. तर आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. बाय.